2025 मध्ये अशा लोकांपासून दूर राहा. कामं असल्यावर गोड गोड बोलणारे आणि सलाम ठोकणाऱ्यांपासून सावध राहा. तसेच मनातून एखादी व्यक्ती उतरली की तिच्याकडून जास्त अपेक्षा तर अजिबातही करू नका. नाते सांभाळताना कधी कधी इतके झुकले जाते की खूप जण आपल्याला अधिक झुकवायचा प्रयत्न करतात, तर असे अजिबातही करू नका. नाते सांभाळण्याचा एवढाही प्रयत्न करू नका की अगदी स्वतःचा स्वाभिमान दुखावेल. इग्नोर करायचं असेल तर करा, पण काम असेल तर पुन्हा एकत्र येऊ नका. कुटुंबात स्वार्थ असावा, पण तो लोकांना एकत्र जोडण्यासाठी, ना की दूर करण्यासाठी किंवा एकमेकांमध्ये गैरसमज वाढवण्यासाठी. चेहरा बदलला तर त्रास होत नाही, पण माणसं बदलण्याचा खूप त्रास होतो. त्यामुळे अशा माणसं. जगातील कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवा, पण स्वार्थी लोकांवर विश्वास ठेवू नका. आयुष्यात आनंद मिळवायचा असेल तर तुम्ही स्वार्थी लोकांच्या मैत्रीची कधीही अपेक्षा करू नका. अनुभवाने शिकायला मिळते की कोणी कोणाचे नसते, केवळ कामासाठी अनेकजण जवळ येतात. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.